मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पोलीस आता घरी आलेले असतात. त्यावेळी छबी, डॉल्बी, निरी आणि घरातील सर्वजणच तेथे असतात. त्यावेळी आता सुशीला जिन्यावरून खाली उतरत असते. तर पोलीस विचारतात, सुशीला, गजराज धोंडे पाटील इथेच राहतात ना? तेव्हा सुशीला मोठ्या तोऱ्यातच, हो इथेच राहते, बोला तुमचं काय काम आहे? इन्स्पेक्टर साहेब विचारतात, ती साताऱ्याकडची जमीन पाचशे एकर तुमचीच आहे ना, तुमच्याच नावावर आहे ना? सुशीला म्हणते, हो बोला की, माझ्याच नावावर आहे ती जमीन. मग आता काय झालं असं ती विचारू लागते. हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, त्या जमिनीमध्ये मानवी सांगाडे सापडले आहेत आणि तुम्हाला आता अटक होणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच घरातील सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. सुशीला म्हणते, असं कसं, आता त्या मानवी सांगाड्यांचा आणि माझा काय संबंध? त्यावेळी आता पोलीस म्हणतात, असा कसा नाही, कारण तुमच्याच जमिनीत ते सांगाडे सापडले आहेत. छबी म्हणते, तुम्ही असं माझ्या आईला अटक करू शकत नाही. सुशीला आता सर्वांनाच म्हणते की ए पोरांनो, तुम्ही काहीतरी बोला, हे बघा पोलीस काय करतायत, डायरेक्ट बेड्याच घालायला लागले मला. छबी पुढे येत म्हणते की कायद्याने तुम्ही असं करू शकत नाही, तुमच्याकडे अटक वॉरंट आहे का? त्यावेळी ते काहीच म्हणत नाही, पण आमची लीगल प्रोसेस आहे ती आम्हाला करावीच लागेल. पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तेव्हा ती म्हणते, अगोदर साहेबांना बोलवून आणा कुणीतरी. इकडे युवराज आता चाललेला असतो, त्याला आता धोत्रामुळे व्यवस्थित चालता येत नसतं. तेव्हा त्याचा पाय अडखळतो, तो खाली पडणार असतो, पण कसाबसा स्वतःला सावरतो. त्याला ठेच लागलेली असते. मग नंतर आता पिंकी युवराजने जो अगोदर लुक केलेला असतो म्हाताऱ्याचा, तसाच ती म्हातारीचा लुक करून तेथे आलेली असते आणि म्हणते, ही म्हातारी तुझ्या मदतीसाठी आली आहे, ए पोरा ठेच लागली की काय तुला? पण युवराजला आता समजलेलं असतं की ही पिंकी आहे. पिंकी आता ती मिशी व्यवस्थित करत असते. मग नंतर युवराज तिच्याबरोबर काही न बोलता गालातल्या गालात हसून तसंच पुढे जातो. पिंकी आता त्याच्या पाठोपाठ जाते. दुसरीकडे छबी आता इन्स्पेक्टर साहेबांना समजवण्याचा प्रयत्न करते की आईच्या नावावर अजून पूर्णपणे जमीन झालेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिला अटक करू शकत नाही किंवा चौकशीसाठी घेऊन जाऊ शकत नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे पहा मॅडम, आम्ही पूर्ण या गोष्टीची शहानिशा करूनच इथे आलो आहोत. तर सुरेखा देखील तिथे आलेली असते. सुशीलाची ही झालेली अवस्था पाहून तिला आनंद होत असतो. इन्स्पेक्टर साहेब लगेच छबीला सर्व कागदपत्र दाखवतात आणि म्हणतात की हे आहे जमिनीचे पेपर, काळबेंडे वकिलांनी आम्हाला दिले आहेत. मी ते पेपर सर्व चेक करते. तेव्हा ती म्हणते, बापरे, हे कसं शक्य आहे? तिलाच आता प्रश्न पडतो, हे कसं झालं? मात्र सुरेखा ही गालातल्या गालात आता हसू लागते. चला यांना घेऊन असं इन्स्पेक्टर साहेब ज्यावेळी म्हणतात त्यावेळी सुशीला पूर्णपणे घाबरून जाते. आता ती पूर्णपणे रडकुंडीला आलेली असते. तेवढ्यातच तेथे आता धनंजय आणि बापूसाहेब दोघेही येतात. तेव्हा तुम्हाला काय सुशीला देवी ह्या क्रिमिनल वाटल्या का असं धनंजय विचारतो. आणि मला सांगा, गुन्हा सिद्ध झालाय का? नाही ना? मग अगोदर त्या हातकड्या काढा असं आता इन्स्पेक्टर साहेबांना धनंजय म्हणतो. आता इन्स्पेक्टर साहेब हे सुरेखाकडे पाहतात आणि गालातल्या गालात हसत असतात. नंतर धनंजय म्हणतो, अगोदर आम्हाला कोर्टाची ऑर्डर दाखवा. तेव्हा आता लगेच ते पोलीस कोर्टाची ऑर्डर दाखवतात आणि लगेच सुरेखाकडे पाहतात. पण सुरेखाने हे खोटे पोलीस नेमलेले असतात. त्याचवेळी आता धनंजय ते पेपर पाहिल्यानंतर म्हणतो की बापूसाहेब, ह्या कोर्ट ऑर्डर बरोबर आहेत, आईसाहेबांना तिकडे चौकशीसाठी आता जावंच लागेल. तेव्हा सुशीलाला आता खूपच मोठा धक्का बसतो, काय बोलावं तिला कळत नाही. इकडे पिंकी ही युवराजला मनवण्याचा खूप प्रयत्न करते. तेव्हा युवराज म्हणतो की माझी बायको माझं काही ऐकत नाही, मग काय करायचं? पिंकी आता वेगळा आवाज काढून म्हणते, तुम्ही तिला समजून घ्या जरा. तेव्हा किती समजून घ्यायचं, कारण त्या जे काही करतायत ना ते माझ्यासाठी काही करतच नाही, घरच्यांसाठी करतायत नुसतं, आणि घरचेच मग तिला तोंडावर पाडतात. मी काय म्हणतो, काय या फंद्यात पडताय असं म्हणून आता युवराज हा पिंकीला समजावत असतो. पिंकी आता म्हणते, धनी प्लीज तुम्ही तरी समजून घ्या ना मला, मी काय करू तुमच्यासाठी? तेव्हा युवराज म्हणतो, तुम्ही एकच गोष्ट करा माझ्यासाठी, म्हणजे की तुम्ही मला वेळच देत नाहीये, मग मी तरी काय करायचं? पिंकी म्हणते, धनी सॉरी, कामाचा लोडच एवढा असतो ना, वेळ नाही देता येत, आणि जो काही वेळ मिळतो तो असते की मी तुमच्याबरोबर. युवराज म्हणतो, तसं नाहीये, तुम्ही जरा या गोष्टीचा विचार करा थोडा तरी. इकडे पोलीस आता कुणाचंच ऐकत नाही, ते म्हणतात काहीही झालं तरी तुम्हाला घेऊन जावंच लागेल, पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करावीच लागेल. त्याचवेळी आता सुशीला म्हणते, आमचे साहेबांची ओळख आहेत, अहो तुमच्या मोठ्या साहेबांना कॉल करा की आमचे साहेब आमदार आहेत असं ती पोलिसांना सांगत असते. त्यावेळी पोलीस म्हणतात, आम्हाला ते काही सांगू नका, अहो आमच्याकडे आता अटक वॉरंट आहे ना, चौकशीचे आदेशसुद्धा दिले आहेत, त्यामुळे आम्हाला हे करावंच लागेल. तेव्हा आता सुशीला सारखी बापूसाहेबांना म्हणते, प्लीज काहीतरी करा. पण आता बापूसाहेब म्हणतात नाही करू शकत, कारण तसं कोर्टाचं ऑर्डर आहे. हे ऐकताच आता सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. छबी लगेच आता दुसरीकडे जाऊन पिंकीला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु पिंकीचा फोन आता पर्समध्ये असल्यामुळे तिच्याबरोबर कॉन्टॅक्ट काही होत नाही. असते की पिंकी कॉल रिसीव्ह कर, पण पिंकीचं लक्षच आता फोनकडे नसतं. तर काही वेळातच पोलीस हे सुशीलाला घेऊन निघालेले असतात. तेव्हा सुशीला आता जाण्यासाठी स्पष्टपणे नकार देत असते. घरातील सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. मग काही वेळातच आता सुशीला दाराच्या बाहेर पाय टाकणार, तेवढ्यातच आता सुरेखा जोरातच थांबा असं म्हणते. तेव्हा ती पुढे आल्यानंतर आता सुशीलाला म्हणते की काय गं, तू मला घराबाहेर काढणार होतीस, आता मीच बघ तुला कसं घराबाहेर काढलं. सरकारांजवळ जाऊन देणार नव्हतीस ना, बघ आता मी काय केलं ते. तू सर्वांपासून लांब चालली आहेस, दूर चालली आहेस, असं आता सुरेखा म्हणते. त्यावेळी आता बापूसाहेब ओरडतात आणि म्हणतात, सुरेखा देवी तुमचं हे काय चाललंय? सुशीला देवींच्या बाबतीत काय प्रकार घडलाय याचं काहीच घेणं देणं तुम्हाला नाही आहे का, असं म्हणून ते जरा सुरेखावर भडकतात. आता सुरेखा म्हणते की हे प्रकरण ज्याने कोणी घडवलं आहे त्याला आपल्याला जा विचारायलाच हवा ना. तेव्हा बापूसाहेब म्हणतात की नक्की काय म्हणायचंय ना, डिटेलमध्ये सांगा आम्हाला. त्यावेळी सुरेखा म्हणते, माझ्यापेक्षा ज्यांनी हे कोडं निर्माण केलंय ना तोच आता सर्व काही सांगेल, असं म्हणून आता ती लगेच काळबेंडे वकिलांना आतमध्ये बोलवते. काळबेंडे वकील आतमध्ये येतात तेव्हा आता त्यांना पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा त्यांना पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर सुरेखा म्हणते की आता काळबेंडे वकील तुम्ही सांगताय की मी सांगू सर्व कारस्थान? बापूसाहेब पुन्हा विचारू लागतात, नक्की कसलं कारस्थान काय ते आम्हाला अगोदर सांगा. काळबेंडे वकील म्हणतात, ती जमीन सुशीलाच्या नावाने नाहीये. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तर सुरेखा पुढे म्हणते, पुढचं सांगा ना. तेव्हा काळबेंडे वकील म्हणतात, मी नाही तुम्ही सांगा. तर सुरेखा म्हणते, सुशीला ताई तुझ्या नावावर एक जमिनीचा तुकडासुद्धा नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की अहो यांच्या नावाची जमिनीवर ते मानवी सांगाडे सापडले होते, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा हे पेपर खोटे आहेत असं आता सुरेखा म्हणते. त्याचवेळी काळबेंडे वकील म्हणतात की हो मीच हे केलं होतं. आता बापूसाहेबांना खूप मोठा धक्का बसतो. तर धनंजय म्हणतो, हे असं कसं शक्य आहे? त्यावेळी हे शक्य आहे कारण पिंकीने आम्हाला हे सर्व करायला सांगितलं होतं असं आता काळबेंडे वकील म्हणतात. तेव्हा सुशीलालाच खूप मोठा धक्का बसतो. ते पिंकी म्हणते, मला तुमची माफी मागायची धनी, प्लीज मला माफ करा, पुन्हा नाही असं करणार. त्यावेळी युवराज म्हणतो, माझा तुमच्यावर अजिबात भरोसा राहिलेला नाही आहे. पिंकी म्हणते, मग काय करू? तेव्हा युवराज म्हणतो, उठाबशा काढा. तेव्हा पिंकी आता फक्त तीन उठाबशा काढते आणि म्हणते, आता तरी करा ना माफ. तेव्हा युवराज म्हणतो, हो केलं माफ, असं म्हणून तो तिला अगदी जवळ घेतो. ती म्हणते की एवढ्या पब्लिक प्लेसमध्ये आपण दोघेही मिठी मारतोय हे चांगलं दिसतं का? युवराज म्हणतो, हो तुमची पब्लिक प्लेस म्हणजे मला माहीत आहे, ही झाडं झुडपं दगडी हेच ना. पिंकी खूप लाजत असते आणि युवराजला घट्ट मिठी मारते. इकडे पोलीस म्हणतात की आमचा गैरसमजच झाला होता, आम्ही आता जातो. बापूसाहेब म्हणतात, काळबेंडे वकील त्यांना व्यवस्थित माहिती द्या. तेव्हा काळबेंडे वकील ठीक आहे असं म्हणतात. सर्वजण तेथून जातात. तर बापूसाहेबांचा पूर्णपणे मूड ऑफ झालेला असतो, कारण आता त्यांना असं वाटत असतं की सुशीलाची जमीन माझ्याकडे येईल, पण तसं काहीच होणार नसतं. तर सुशीला त्याच गोष्टीचा विचार करत असते की एवढे दिवस मी जे काही वागले ते सगळं काही खोटं आहे. इकडे पिंकी आणि युवराज हे दोघेही घरच्यांबद्दलच बोलत असतात. तेव्हा पिंकी म्हणते, सासूबाईंसाठी मी हे सर्व काही केले. युवराज म्हणतो, पण त्याची किंमत त्यांना नाही आहे, मग काय करायचं? दुसरीकडे सुरेखा म्हणते, काय ग सुशीलाताई, आता तू काय करणार आहे? ही जी वेळ आली आहे ना तुझ्यावर ती फक्त तुझ्या लाडक्या सुनेमुळे. अगं आता तुझ्या सुनेने त्यांना माझ्यापासून तोडण्यासाठी एवढा मोठा प्लॅन केला, परंतु त्या प्लॅनचे बारा वाजले. सरकारांना माझ्यापासून तोडण्याची शिक्षा आता तिला मिळणारच. छबीसारखा आता पिंकीला कॉल करत असते, परंतु पिंकी कॉल रिसीव्ह करतच नाही. आता पोलीस तुला पकडायला इथे आले, पण पिंकी इथे नाहीये, कारण ती इथून गायब झाली. तेव्हा घरातील सर्वांनाच आता खूप टेन्शन येतं. सुशीलाच्या डोळ्यातून पाणी येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आणि युवराज दोघेही घरी येतात. तेव्हा सुशीला विचारते, काय ग छबी आत्याची जमीन पाहून झाली का खोटी? तू मला या प्रकरणामध्ये अडकवलं, पोलीस हे जेलमध्ये घेऊन गेले असते फक्त तुझ्यामुळे. पिंकी म्हणते, मी तुम्हाला सर्व सांगणार होते. जोरातच पिंकीच्या कानाखाली आता सुशीला मारते, त्यामुळे पिंकीला खूप मोठा धक्का बसतो आणि युवराजला देखील. तर दुसरीकडे सुरेखा आता पिंकीला म्हणते, पंधरा दिवसात गाशा गुंडाळणार होतीस ना तू माझा, आता बघ मीच कसा तुझा गाशा गुंडाळला आहे, तुझी सासू तुला घराबाहेर काढणारच. पिंकी आता खूप रडू लागते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.